नमस्कार मंडळी, 8 डिसेंबर 2024 वार रविवार, मराठी महिना मार्गशीर्ष. महाराष्ट्रातील झटपट ब्रेकिंग बातम्यांमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, महाराष्ट्र कायमचा दुष्काळमुक्त होणार, सीएम फडणवीसांचा मोठी घोषणा. राज्यातील 4 मोठ्या नदीजोड प्रकल्पांना दिली मान्यता. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, नव्या आमदारांना रविवारी सुट्टी नाही, 2 दिवसात शपथविधी, 9 डिसेंबरला नव्या विधानसभा अध्यक्षांची निवड होणार. आणि सोलापूर जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्जवाटप प्रकरणात मोठी कारवाई, वसुलीचे आदेश निघाले. दिलीप सोलप, विजयसिंग मोहिते पाटलांना मोठा झटका. आणि पुढील बातमी, विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात घराणेशाही कायम, 288 पैकी 236 उमेदवार वारस हक्कानेच पुढे. आणि मराठा आरक्षणासंदर्भात एक बातमी समोर येते, मराठा आरक्षणाचा मुद्दा क्लिअर करा, अन्यथा पुन्हा ताकदीने आंदोलन करण्याचा मनोज जरांगे यांचा नव्या सरकारला इशारा. आणि महसूल विभागातील एक महत्त्वाची बातमी समोर येते, मिळकत पत्रिकेतील फेरफार नोंदीच्या नोटिसा आता घरपोच होणार, पोस्टासोबत एकत्रीकरण प्रक्रिया अंतिम टप्प्यात. आणि यानंतर एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, जुन्नरच्या शिवनेरी हापूस आंब्याला GI मानांकन, खासदार डॉक्टर Amol kolhe यांच्या प्रयत्नाला यश. आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची तसेच दिलासा देणारी बातमी, विनातारण 2 लाखांचे कर्ज, शेतकऱ्यांसाठी RBIचा मोठा निर्णय, कर्जाची मर्यादा वाढवली. आणि देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, देशात 85 केंद्रीय आणि 28 नवोदय विद्यालय स्थापन होणार, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला निर्णय. आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भातील बातमी, राज्यातील 95 विधानसभा मतदारसंघात EVM VVPAT machines तपासणीसाठी अर्ज, तपासणीकडे राज्याचे लक्ष.